विद्यमान खासदार आणि केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांना भाजपकडून तिसऱ्यांदा निवडणूक लढवण्याची संधी देण्यात आली आहे. दांडगा जनसंपर्क आणि स्पीकर फोनवर समस्या सोडवणं ही कपिल पाटील यांची खासियत. रेड लाईन, ब्लू लाईनसाठी उपोषणाला बसलेल्या भूमिपुत्रांचा तिढा कपिल पाटील यांनी केवळ चार तासात सोडवला. विशेष म्हणजे या भूमिपुत्रांचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणं सुद्धा करून दिलं होतं. त्यामुळे शहरातील रेड लाईन, ब्लू लाईन सोबतच हेंद्रेपाड्यामध्ये अद्ययावत M P S C, U P S C centre, भव्य क्रीडा संकुल, स्टेशन परिसरात मल्टीस्टेट पार्किंग, स्मशानभूमीमध्ये पर्यावरणपूरक अंत्यसंस्कार यंत्रणा, होम प्लॅटफॉर्मसह रेल्वे स्थानकावर सोयीसुविधा या मुख्य विकास कामांसह अनेक समस्या केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी मार्गी लावल्या आहेत. या विकास कामांसोबतच रेल्वे प्रवाशांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी लोकल वाढवण्यापासून तिसऱ्या चौथ्या मार्गिकेचा प्रश्न लवकरच सुटणार असल्याचं भाजपच्या जाहीर सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केलंय. त्यामुळे बदलापूर शहराचा कायापालट करण्यासाठी मोलाचा वाटा असणारे कपिल पाटील यंदा हॅट्रिक साधणार हे मात्र नक्की. अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.